हॅलो व्यस्त वेलकम टू पणस मंचुरियन पार्ट टू हे आसा पणसचे बॉल्स हंगा तयार झाले असा मंचुरियन बॉल्स आर रेडी नॉ वेला पण ते तयार झालेले असे एका वटेन पणसचे बॉल्स शिजोवचे काम हंगा चालू असा शेगडेचे आणि त्याच शेगडेचे दुसऱ्या वटेन मसालो मसाला खातीर गॅस तापपाक आज दिन दौड़ेगा सर किस नेचर आने की सब साल हुआ सर सा। लोशन बारी सूरी चिरप हंगा मंचुरियन बॉल्स सामके बरे तरेन शिजतात कोथमिरीचा पारो सुरियन बारीक चिरप हांवें एक मंचुरियन बॉल टेस्ट केला सामको क्रंची आणि समको रुची कसं असा हांव बारीक करून घेतला आता झाऱ्याच्या जा मदतीन परत मंचुरियन बॉल आम्ही तळया बरे तळीिले आणि मे नवले काय हे बॉल बरे कुरकुरीत आणि समके रुची कसे लागतात मसालो करपाची खरी गरजच कर ना असेच नाही तुम्ही बॉल खाऊ शकता आता हात तेल घाला कायदे तळी गरम झालेले आणि आता तेल घालून हे खोबरेल तेल वापरलं मसाला तयार करच्या पहिले तुम्ही पळला की आम्ही करपा खातीर मंचुरियन बॉल्स तयार करपा खातीर रायस ब्रायन ऑइल आणि सासवचे तेल वापरलेलं हरव्या मिरसांगो हो। चिरून घेऊ हगळं गजाली मिरसांग कोथमीर लसूण आले आता तेलात कायदण्याच्या तेलान घालून ते बरेच जाय तेल बरेच गरम झालेलं असा आणि खोबरेल तेल वापरलेलं असं आता दुसरे वेळा घालले मंचुरियन बॉस बरे तरुण बरे कुडकुडीत झाले असा ते आम्ही आपल्या झाडाच्या मदतीन टाटण काढून घेवचे या वटेन तुम्ही पळतात की हांगा मिरसांग लसूण आले कोथमीर म्हणजे गरम हरम चालू असं